नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून एक व्हिडिओ बनवायचा राहिला होता, तो म्हणजे केस ई फाईल असल्यानंतर त्याच्यामध्ये प्रतिवादीतर्फे किंवा जाबदेणारतर्फे हजर कसं व्हायचं आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीचीच संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, ई फायलिंगच्या वेबसाईटवरती लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथं वरती पोर्टफोलिओवरती जायचं आहे. तिथं गेल्यानंतर इथं सर्च केसेसवरती जायचं आहे. इथं आपल्याला दोन ऑप्शन मिळत आहेत, सर्च बाय CNR आणि ॲडव्हान्स सर्च. आपण ॲडव्हान्स सर्चमधून सुद्धा सर्च करू शकतो. इथं आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, इथं आपल्याला कोर्ट सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या कोर्टात आपली केस आहे ते सिलेक्ट करायचं आहे. इथं केस नंबरवरती क्लिक करायचं आहे. इथं केस टाईप सिलेक्ट करायचं आहे. केस टाईप सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला केस नंबर टाकायचा आहे आणि इयर टाकून गो बटनावरती क्लिक करायचं आहे आणि केस आपली ॲड करायची आहे. आता दुसरा जो ऑप्शन आहे सर्च बाय CNR, त्याने आपण सर्च करू शकतो. त्याच्यामध्ये आपण इथं असा नंबर CNR टाकू शकतो आणि सर्च म्हणू शकतो. आता सर्च म्हणल्यानंतर अशी आपल्यासमोर आपली केस येते. तिथं ॲड केसवरती क्लिक करायचं आहे. केस ॲड केल्यानंतर इथं माय क्लायंट्स दिसतंय बघा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपले क्लायंट सिलेक्ट करायचे आहेत. आता आपल्याला रिस्पॉन्डंटतर्फे हजर व्हायचं आहे याच्यामध्ये, त्यामुळे आपण इथं रिस्पॉन्डंटवरती क्लिक करून इथं रिस्पॉन्डंटवरती नावावरती क्लिक केलेलं आहे. तिथं रिस्पॉन्डंटचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं त्याचा ॲड्रेस इंग्लिशमध्ये आणि मराठीत टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथं बघा आपलं माय क्लायंट 1 झालेलं आहे. त्यानंतर इथं मेन पेजवरती यायचं आहे. परत इथं बघा प्लीडिंगमध्ये जाऊन प्लीडिंग्सवरती जायचं आहे आणि इथं सर्च माय केसेसमध्ये ते आपली केस सर्च करायचं आहे. न्यू केसमध्ये नाही करायची, सर्च माय केसमध्ये करायची आहे. त्याच्यानंतर इथं आपल्या जे आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, समजा आपल्याला VP टाकायचं आहे तर रिस्पॉन्डंट VP असं आपण तिथं टाकू शकतो. त्यानंतर इथं चूज फाईल करून आपल्याला आपली फाईल ॲड करायची आहे. फाईल ॲड झाल्यानंतर इथं आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला बघा इथं माय क्लायंटवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपली जेवढी डॉक्युमेंट आहेत ती आपण इथं ॲड करू शकतो आणि सबमिट करू शकतो.
आता आपली सगळी डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर आपल्याला परत इथं इंडेक्सिंग करायचं आहे. इंडेक्सिंगवरती आपली जेवढी डॉक्युमेंट आहे त्याचं इंडेक्सिंग आपण ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने इंडेक्सिंग करायचं आहे आणि इथं ई साईनवरती ॲथॉराइज सिग्नेचर करायचे आहे OTP based. Signature झाल्यानंतर आता आपल्याला परत आपल्या मेन पेजवरती यायचं आहे. मेन पेजवरती आल्यानंतर परत आपल्याला इथं प्लीडिंग्समध्ये जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये जायचं आहे. इथं एक्झिस्टिंग केसवरती क्लिक करायचं आहे आणि इथं आपली केस सिलेक्ट करायची आहे. आता ती सिलेक्ट केस झाल्यानंतर आपलं डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर क्लायंट नेम सिलेक्ट करायचं आहे आणि आपली ओथ घ्यायची आहे. आता ओथ झाल्यानंतर परत आपल्याला ई पेमेंटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्याला सर्च माय केसवरती आपली केस सर्च करायची आहे. आता इथे बघा, सर्च केस केल्यानंतर परत इथं आपल्याला पार्टी नेम सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि अमाऊंट टाकून I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. आता हा OTP आपल्या मोबाईल नंबरवर आल्यानंतर तो व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर अशी आपल्यासमोर एक वेबसाईट येईल. तिथं UPI पेमेंटवरती क्लिक करून I ॲग्रीवरती क्लिक करून प्रोसीड पेमेंट म्हणायचं आहे. त्याच्यानंतर असं आपलं चलन जनरेट होईल. आता चलन जनरेट झाल्यानंतर इथं आपल्याला बघा, इथं QR कोडवरती क्लिक करायचं आहे. खाली येऊन हा QR code जो आहे तो आपल्या फोनपेवरती स्कॅन करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, पेमेंट झाल्यानंतर असा आपल्याला ऑप्शन येतो. पण आता इथं बघा, PDF generate झालेली नाही आहे आपल्या चलनची, त्यामुळे इथं परत आपण रिफ्रेश करायचं आहे जोपर्यंत बँक रिस्पॉन्स येत नाही तोपर्यंत. तर इथं बघा, आता आपली PDF generate झालेली आहे, ती आता आपण इथून डाउनलोड करू शकतो. आता त्यानंतर परत आपल्याला आपल्या मेन वेबसाईटवरती यायचं आहे. तिथून आपल्याला परत आपल्या या ड्राफ्ट प्लीडिंगवरती क्लिक करायचं आहे. तिथं बघा, आपल्याला आता इथं व्ह्यू डॉक्युमेंट्सवरती क्लिक केल्यानंतर आपण जेवढे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते दिसत आहेत, पण इथं पेंडिंग दिसत आहेत. त्यामुळे आता आपल्याला परत काय करायचं आहे, इथं सिलेक्ट GRNवरती क्लिक करायचं आहे आणि ते चलन सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता हे बघा, सबमिट आपली केस झालेली आहे.
आता परत इथं रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्यानंतर इथं कम्प्लिटेड प्लीडिंगवरती क्लिक करायचं आहे आणि आपली जी केस आहे त्याच्या पुढं व्ह्यू डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे. आता इथं बघा आपले डॉक्युमेंट सबमिटेड असं दिसत आहे, म्हणजे आता आपली केस सबमिट झालेली आहे. पण इथं पुढं बघा व्ह्यू स्टेटसवरती आपण क्लिक केलं तर तिथं असं येतं की no documents consumed in CIS, पण ते जोपर्यंत कोर्टात तिथं डॉक्युमेंट बघितली जात नाहीत तोपर्यंत ते तसंच राहतं. त्यामुळं थोडा वेळ थांबल्यानंतर ते आपले डॉक्युमेंट तिथं दिसले जातात. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आपण जेव्हा पेमेंट करतो, पेमेंट केल्यानंतर आपण जेव्हा इथं सिलेक्ट GRN असं सिलेक्ट करतो तेव्हा इथं आपल्याला तो चलन नंबर दिसत नाही. त्यामुळं बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येतो की आता काय करायचं. पण याचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे की पेमेंट केल्यानंतरचे प्रॉब्लेम जे येतात त्याचे सोल्युशन आपण तेव्हा तिथं सांगितलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळेल. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. त्याचबरोबर आपण ई फायलिंगविषयीचे अजून बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि त्याचबरोबर त्याची मी सेपरेट एक प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही आपले सर्व व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही ई फायलिंग असलेल्या केसमध्ये प्रतिवादीतर्फे किंवा जाबदेणारतर्फे हजर होऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी घेऊन येत असतो असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.